सर्वांना नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे नोव्हेंबर 2025 या नोव्हेंबर महिन्यामधील विषय कोणकोणते असावेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला शाळा व्यवस्थापन समिती सभा क्रमांक 6, ठिकाण, दिनांक, वेळ, त्याचबरोबर अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही अशी माहिती लिहून खाली 1 2 3 4 जेवढे सभासद असतील तेवढे आपण क्रमांक घालून नावे लिहून आपण सह्या घेणार आहात. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याला जॉईन व्हा. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न झाली. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव श्री सौ यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. पुढील विषय, विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. हा दर सभेला आपण विषय लिहितो त्याच पद्धतीने आपण विषय लिहायचा आहे, यात काही बदल नाही. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील विषय, विषय क्रमांक 2, शिष्यवृत्ती परीक्षेबाबत ठराव क्रमांक. शिष्यवृत्ती परीक्षाबाबत शासन निर्णय क्रमांक दिनांक 17/10/2025च्या परिपत्रकाचे वाचन केले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती चालू शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 5वी व 8वी या वर्गातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा आहेच, पण यासोबतच इयत्ता 4थी व 7वीच्या विद्यार्थ्यांचीही शिष्यवृत्ती परीक्षा असल्याचे सांगितले असता चर्चा होऊन या सर्व वर्गांची तयारी करून घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेबाबत ठराव क्रमांक 3, PM पोषण योजना अंतर्गत शाळेतील धान्य व धान्यादी माल प्रत्यक्ष पाहिला असता पावसाळी वातावरणामुळे जे काही धान्याचं प्रमाण असेल ते प्रमाण लिहून धान्याला कीड लागली असल्याने ते वापरण्यायोग्य नसल्यामुळे सर्वानुमते निर्लेखन करण्यात येत आहे. त्याचबरोबर समितीतील काही सदस्यांनी जेवणाची चव घेतली असता जेवणाचा दर्जा, गुणवत्ता, स्वच्छता उत्तम असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. तसेच लवकर धान्यसाठा संपणार असल्याने पुरवठा नाही झाल्यास लोकसहभागातून शिजवण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 4, स्वच्छोत्सव विशेष मोहीम 2025 बाबत ठराव क्रमांक शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 14/10/2025 रोजीचे तसेच जिल्हास्तरावरून प्राप्त पत्राचे वाचन केले. शाळेचे रंगकाम, सजावट, सुशोभीकरण हे शासनाच्या विविध निधीतून, CSR निधीतून, जिल्हा वार्षिक योजनेतून तसेच संयुक्त शाळा अनुदानातून करावयाचे असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन भविष्यात उपलब्ध होणाऱ्या निधीतून शाळेला रंगकाम, खिडक्या, दरवाजे दुरुस्ती, किचन दुरुस्ती, परसबागेत वीटकाम करणे इत्यादी कामे करण्याचे व आलेले अनुदान खर्च करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 5, विद्यार्थी सुरक्षिततेबाबत ठराव क्रमांक दिवाळी सुट्टीनंतर शालेय परिसरामध्ये मोठ्या स्वरूपात गवत, नवीन झाडे आलेली असल्याने विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व मैदान स्वच्छ करण्याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती एक दिवस सर्व पालकांनी एक दिवस शाळेसाठी उपक्रम राबवून मैदान साफसफाई करण्यात यावी, तसेच पाण्याची टाकी स्वच्छता, शौचालयात पुरेसा उजेड करण्याच्या दृष्टीने लाईट व्यवस्था इत्यादी सुरक्षिततेच्या दृष्टीने कामे करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय. विषय क्रमांक 6, विद्यार्थी प्रगतीबाबत ठराव क्रमांक संकलित चाचणी क्रमांक 1 झाली असून त्या परीक्षेतील विद्यार्थ्याच्या प्रगतीबाबत चर्चा झाली. यावेळी इयत्तावार प्रगतीचा आढावा सभेसमोर सादर करण्यात आला. यात प्रत्येक वर्गातील मागे असलेल्या विद्यार्थ्याबाबत चर्चा केली असता जादा वर्ग घेऊन शिक्षकांनी वैयक्तिक लक्ष द्यावे व विद्यार्थ्यांची प्रगती घडवून आणण्यात यावी. तसेच पालकसभा घेऊन पालकसभेमध्येही हा विषय घेऊन पालकांना वैयक्तिक लक्ष देण्यास सांगावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, संयुक्त अनुदानाच्या खर्चास व प्रस्ताव करण्यास मंजुरी मिळण्याबाबत ठराव क्रमांक दरवर्षी शाळेला संयुक्त अनुदान प्राप्त होत असते. याही वर्षी शाळेस रक्कम प्राप्त होऊ शकते. सदर रकमेतून करावयाच्या खर्चाबाबत चर्चा झाली असता शालेय स्टेशनरी, स्वच्छतेचं साहित्य तसेच किरकोळ दुरुस्ती याबाबत चर्चा होऊन सदर रक्कम शालेय स्टेशनरी, स्वच्छतेचे साहित्य 10% दुरुस्ती तसेच गरजेच्या वस्तू खरेदी करण्यास व संयुक्त अनुदानाचा प्रस्ताव तालुका स्तरावर सादर करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 राबवण्याबाबत ठराव क्रमांक मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शासन निर्णय क्रमांक दिनांक 16/10/2025चे वाचन केले. त्यानुसार शाळेत सुविधा उपलब्ध करून शाळेला जास्तीत जास्त गुण मिळतील यासाठी प्रयत्न करावा असे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती शाळेला जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी प्रत्येक मुद्द्यानुसार जे जे करता येईल ते ते करण्यात यावे व त्यासाठी सर्वांनी मदत करावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विषय क्रमांक 9, विद्यार्थ्यांच्या विविध शिष्यवृत्तीबाबत ठराव क्रमांक. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडील विजाभव इतर मागासवर्गीय शिष्यवृत्ती विमाप्र प्रवर्गातील सर्व शिष्यवृत्ती योजना सन 2025-26 मधील अंमलबजावणीबाबतच्या पत्राबाबत चर्चा झाली असता शासनाच्या सर्व प्रकारच्या शिष्यवृत्तीबाबत चर्चा होऊन त्या शिष्यवृत्तीसाठी आपल्या शाळेतील पात्र विद्यार्थ्यांची यादी करण्यात यावी, तसेच त्या पात्र विद्यार्थ्यांच्या पालकांना कागदपत्रांची पूर्तता करण्यास सांगावे व कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्या पालकांच्या पाल्याची शिष्यवृत्ती ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने भरण्यात यावेत. कागदपत्रांची पूर्तता न करणाऱ्या विद्यार्थ्याबाबत भविष्यात कोणत्याही प्रकारची तक्रार ऐकून घेऊ नये असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. यापुढील विषय विषय क्रमांक 10, PM पोषण अंतर्गत इंधन भाजीपाला अनुदान खर्चास मंजुरी मिळण्याबाबत ठराव क्रमांक. PM पोषण अंतर्गत माहे जून 2025 ते ऑगस्ट 2025चे इंधन भाजीपाला अनुदान पोषण आहार खात्यावर जमा झाल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन शाळेतील इंधन भाजीपाला पूरक आहार यासाठी सदर रक्कम स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी खर्च केलेली असल्याने सदर रक्कम स्वयंपाकी यांना चेकद्वारे देण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 11, विकसित भारत बिल्डोथॉनच्या आयडिया अपलोड करण्याबाबत ठराव क्रमांक. महाराष्ट्र शासनाचा विकसित भारत बिल्डोथॉन या उपक्रमाअंतर्गत आयडिया अपलोड करायच्या असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती सर्व पालकांनी सहकार्य करून आयडियांची निर्मिती करण्यात यावी व शिक्षकांच्या मदतीने आयडिया अपलोड करण्यात याव्यात असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 12, जिल्हांतर्गत बदलीने शिक्षक कार्यमुक्त झालेबाबत ठराव क्रमांक. आपल्या शाळेतील जिल्हांतर्गत बदलीने श्री सौ बदली यांची बदली झाली असल्याने त्यांना दिनांक रोजी कार्यमुक्त करण्यात आले असून त्यांच्याऐवजी श्री सौ हे ह्या बदलीने आपल्या शाळेत आलेले आहेत असे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती श्री सौ यांच्या स्वागताचा ठराव घेण्यात आला. तसेच नवीन आलेले शिक्षक शाळेत सेवाज्येष्ठ असल्याने अध्यक्ष व नवीन मुख्याध्यापक श्री सौ यांच्या नावे 4% साधील व PM पोषण योजनेच्या खात्यावर बदल करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देण्यात येत आहे.
सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. जर ते शिक्षक सेवाज्येष्ठ नसतील तर तुम्ही फक्त अभिनंदनाचा ठराव घालायचा आहे. पुढील विषय, विषय क्रमांक 13, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने शेवटी मुख्याध्यापक तथा सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद. मित्रांनो, या महिन्याच्या इतिवृत्तामध्ये जर काही विषय राहिले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल आणि मी पुढच्या सभेमध्ये सुद्धा नवीन विषय घेण्याचा प्रयत्न करेन.